नमस्कार, मी varsharanii. मातृदिनानिमित्त आज मी तुमच्यासमोर सुंदर अशी कविता सादर करणार आहे. या कवितेचे मूळ कवी एस जी पाचपोळ हे आहेत. हे मी सोशल मीडियावरती वाचलेलं आहे आणि ही कविता याआधीही तुम्ही खूप ठिकाणी ऐकली असेल. जितेंद्र जोशी यांनी ही सादर केली होती आणि प्रचंड व्हायरल झाली होती सोशल मीडियावरती. अगदी तीच कविता मी सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. हंबरून वासराला चाटती जवा गाय. जर माझं सादरीकरण तुम्हाला आवडलं तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायेच्या माझा आठला होता पान्हा. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायेचा माझ्या आठला होता पान्हा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून वासराले. कान्या काट्या येचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कान्या काट्या येचा याला माये जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या र काट्या कुट्या, काट्या कुट्यालाही तिच मानत नसे पाय, तवा मला काट्यामंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून वासराले. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान शिकून शान शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मला मास्तर मंदी दिसती माझी माय र दिसती माझी माय. हंबरून वासराले. बोलता बोलता एकदा तिच्या डोळाल पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोळाल पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. भरल्या डोळ्यात भरल्या डोळ्यात भरल्या डोळा कवा पाहिल दुधावरची साय, तवा मला साई मंदी दिसती माझी माय र दिसती माझी माय. हंबरून वासराले. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवूनी माथा धरावे तुझे पाय, तवा मला पायामंदी दिसती माझी माय र दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय र दिसती माझी माय दिसती माझी माय. Happy Mother's Day. धन्यवाद.